शिरोळमध्ये साजरा केला जाणारा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त साजरा होण्याकामी उपाययोजना करण्याबाबतचं निवेदन कल्लेश्वर तलाव ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं शिरोळ पोलीस ठाण्यात देण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाने गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा सण महाराष्ट्र राज्य गणेशोत्सव म्हणून घोषित केला आहे. तथापि स्वातंत्र्यपूर्व काळापासून राज्यामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा केला जातोय. स्वातंत्र्यपूर्व काळापासून गणेशोत्सवामध्ये प्रबोधनाचं काम केलं जात आहे. या प्रबोधनामुळं महाराष्ट्रात पुरोगामी विचार रुजलेत. पारंपरिक वाद्य संस्कृतीच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा केल्यामुळं सांस्कृतिक परंपरा जपण्याचं काम केलं जात आहे. तथापि गेल्या काही वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गणेशोत्सव साजरा करण्याचं स्वरूप बदललं आहे. या बदलत्या स्वरूपामुळे वायफळ खर्चाला तसेच लहान मुले, गर्भवती महिला, आबालवृद्ध यांच्यासह युवकांच्या आरोग्यावरती घातक परिणाम झाल्याच्या घटना अनेक ठिकाणी घडल्या आहेत. डॉल्बी अथवा डीजे आवाज सिस्टीममुळे श्रवणशक्ती कमी होते, उच्च रक्तदाब यासह अनेक मानसिक आजार समाजातील विविध घटकांना झाले आहेत. याशिवाय लेझर प्रणालीद्वारे मिरवणुका काढल्यामुळे दृष्टीवरती विपरीत परिणाम झाले आहेत. या सर्व बाबींच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार यांनी स्वस्थ व सुरक्षित कोल्हापूर ठेवण्याकरता गणेशोत्सव हा सण पर्यावरणपूरक व डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करून प्रबोधन सुरू केलं आहे. ही बाब अभिनंदनीय आहे. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कार्यरत आहेत. या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना पर्यावरणपूरक व डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सूचना देण्यात याव्यात अथवा प्रसंगी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी अशी मागणी सदर निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदनावर खंडेराव हेरवाडे, डी आर पाटील, बाळासाहेब कोळी दिवाण, अण्णासो चावरे, कृष्णा भाट, बाळासो गावडे, दिलीप कोळी, सुभाष आवळे, दत्ता पुजारी, शिवाजी पाटील, अण्णासो पाटील, बाबासो बुंदे, बाबूसाहेब गं बापूसाहेब गंगधर, रामचंद्र जाधव, प्रभाकर गाडगीळ, अशोक कांबळे, चंद्रकांत भोरे यांच्यासह साठहून अधिक ज्येष्ठ नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.